नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मिनी विधानसभा झेडपी पंचायत समिती निवडणुकीचं मतदान पार पडलं. आज आहे मतमोजणी. सासवड येथील प्रशासकीय इमारत या ठिकाणी मी आता आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. निकाल हाती येणार आहेत. उमेदवारांना मतदारांनी काय कौल दिलाय हे देखील चित्र स्पष्ट होणार आहे. मतमोजणीची सुरुवात अवघ्या काही मिनिटांमध्ये होत आहे. मतमोजणीची सुरुवात होत असताना सर्वप्रथम दिवे गराडे जिल्हा परिषद गटापासून सुरुवात होणार आहे. तर जसजसे निकाल हाती येतील तसतसे आम्ही तुमच्यापर्यंत या निकालाचे अपडेट पोहोचवणार आहोत. यासाठी काय करायचं आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे CHAWADI NEWS channel subscribe करा. आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याखाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर आत्ता आम्ही जे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत ते तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अवघ्या काही क्षणांमध्ये मिनी विधानसभा म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानाचे निकाल हाती येणार आहेत. तुर्तास धन्यवाद.